नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TRTI शिष्यवृत्ती योजनेसंदर्भात एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. या अनुषंगाने आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण काय आहे ती अपडेट याबाबतची आपण माहिती बघणार आहोत. बघा, TRTI शिष्यवृत्ती योजनेसंदर्भात एक नवीन महत्त्वाची अपडेट. या योजनेचा दुबार फायदा घेता येणार का? मुदतवाढ मिळालेली आहे तुम्हाला अर्ज करण्यासाठी आणि नवीन प्रसिद्धीपत्रक TRTI कडून आलेलं आहे. या प्रसिद्धीपत्रकामध्ये नेमकं काय म्हटलंय हे आपण बघूया. या प्रसिद्धीपत्रक अठ्ठावीस ऑगस्टचं हे प्रसिद्धीपत्रक आहे. यामध्ये जे विद्यार्थ्यांनी मागणी केली होती की आम्हाला बार्टीने जशी संधी दिलेली आहे तशीच आम्हाला TRTI ने सुद्धा संधी द्यावी, दुबार म्हणजे हा lower examination to higher examination साठी अर्ज करण्यासाठी आम्हाला संधी देण्यात यावी आणि याच विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार TRTI ने याला शासन मान्यता दिलेली आहे. आणि दुसरी एक महत्वाची अपडेट म्हणजे अशी की तुम्हाला आता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मुदतवाढ सुद्धा मिळालेली आहे. तुम्ही बघा, चार सप्टेंबर चार सप्टेंबर पर्यंत तुम्ही आता अर्ज करू शकणार आहात. तर विद्यार्थी मित्रांनो, ही खूप महत्वाची अपडेट आहे. तर तुम्ही आता जे काही तुम्हाला लोअर एक्झामिनेशनचा तुम्ही जर अगोदर फायदा घेतला असेल, म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही पोलीस भरतीचा बऱ्याच विद्यार्थ्यांनी फायदा घेतलेला आहे, तुम्ही आता हायर म्हणजे कंबाईन एमपीएससी कंबाईन असेल, राज्यसेवा असेल, युपीएससी असेल, न्यायिक सेवा असेल, अशा परीक्षांचा सुद्धा तुम्ही आता लाभ घेऊ शकणार आहात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.